तुळजाभवानी अर्बन बँक शाखा अंबाजोगाई यांच्यातर्फे होळ येथे स्कूल बॅग व शालेय साहित्य विद्यार्थ्यांना वाटप. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होळ या शाळेतील पहिली ते दुसरी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अ, कांबळे सर, बँकेचे मॅनेजर संभाजी डाके, लक्ष्मण जाधव, विजय घाडगे, जयदेव शेजूळ, ॲडव्होकेट राजेभाऊ शिंदे, श्रीराम कसबे, नारायण फौजी लाटे, पत्रकार उत्तरेश्वर शिंदे व गावातील मान्यवर उपस्थित होते.
विराजमान या गावचे नागरिक राजेश शिंदे वकील साहेब, या शाळेचे कांबळे सर मुख्याध्यापक, तोडकर मॅडम, चव्हाण मॅडम आणि माजी सैनिक नारायणजी रागसाहेब, केशव लाठे या पालक आहेत या शाळेतील, कसबे श्रीमंत पालक आणि पत्रकार साहेब आणि आमचे सहकारी जाधव साहेब, घांडगे साहेब, शेजूळ साहेब आणि माझ्या बालमित्रांनो, आम्ही तुळजाभवानी अर्बन परिवारातून आलेलो आहोत. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या जिल्हा परिषद शाळेला शालेय साहित्याचं वाटप करत असतो, परंतु आज आपले वकील साहेबांच्या सहकार्यातून आम्ही आपल्या शाळेपर्यंत पोहोचलो आहोत. आज साठेनगर जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आम्ही शालेय साहित्याचं वाटप करणार आहोत. आमच्या तुळजाभवानी अर्बन या संस्थेला गेली सतरा वर्षापासून कार्यरत आहे. सतरा वर्षामध्ये आमच्या एकवीस शाखा आहेत. एकवीस शाखेमध्ये एक हजार कोटीचा आमचा बिझनेस आहे. आणि आम्ही अंबाजोगाई शाखेतून आलो तर अंबाजोगाईला गेली नऊ वर्षापासून आमची शाखा कार्यरत आहे. नऊ वर्षामध्ये चाळीस कोटीचा आमचा शाखेचा बिझनेस आहे. परंतु आमची संस्था निव्वळ बँकिंग व्यवसाय न करत सामाजिक कार्य देखील करत असते. सा- त्याचाच एक भाग म्हणून आम्ही शालेय साहित्य वाटप करतो. गेली अनेक वर्षापासून आम्ही साम सामाजिक कार्य कार्यामध्ये आमचे अग्रेसिव्ह आहे बँक. जसं की कोरोना काळामध्ये रुग्णांना मदत, कचरा कुंडीचं वाटप असन, सामुदाय सामुदायिक विवाह सोहळा असन, असे अनेक सामाजिक कार्य आमची संस्था करत असते. परंतु आमच्या माननीय चेअरमन साहेबांना असं लक्षात आलं की आपण नवीन पिढी घडवली पाहिजे आणि नवीन पिढी घडवायची म्हणलं तर शाळेपासूनच सुरुवात करावी लागते. कारण की अं, पहिलीचा विद्यार्थी बघा, सरांना माहिती असेल की शाळेत येताना खूप रडतात, कोणी बसत नाही. मग त्यांना शाळेची आवड कशी निर्माण होईल, ते आवड निर्माण करण्यासाठी आमच्या शाळेनं हा उप अं, संस्थेनं हा उपक्रम घेतलेला आहे की शाळेमध्ये आल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना एक वे welcome किटचं वाटप करायचं, ज्यामध्ये एक दप्तर आहे, पुन्हा वह्या आहेत, एक बालमित्र पुस्तक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याची अभ्यासामध्ये, त्याच्या ज्ञानामध्ये भर पडण्याकरता त्या पुस्तकाची नक्कीच मदत होईल. असं आमच्या या शालेय शालेय वाटपाचं स्वरूप आहे. आणि नक्कीच या विद्यार्थ्यांना आज आमचं जे वाटप करतोय ते नक्कीच सार्थकी लागणार आहे. कारण की साठेनगर म्हणजे आज इथं गोरगरिबांच्या घरामधून मुलं आलेले आहेत आणि यांना नक्कीच मदतीची गरज आहे. कारण की सरांनी मग सांगितलं की मुलं गैरहजर राहतात, कारण की पालकांनाच याचं ज्ञान नाही की बाबा आपल्या मुलांना शाळेत जावं, नियमित शिकावं, आवड निर्माण कशी करावी त्या मुलांना. आज आम्ही जे देणार आहेत शालेय साहित्य, याचा नक्कीच मुलांना फायदा होणार आहे आणि आपल्या या साठेनगरचं नाव रोशन करणार आहेत, होळचं नाव रोशन करणार आहेत अशी अपेक्षा करतो आणि आपल्या ज्ञानामध्ये नक्कीच भर होईल एवढी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. एकदा जोरदार आपल्या वकील साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. वकील साहेबांची गेली आठ दिवसापासून सारखा फोन आहे मला की सर आमची गावातली शाळा घ्या, कारण की इथं खरंच गरज आहे या शाळेला.
बाळानं फोन केला रात्री त्यांना.
रात्री माझा अकरा साडे अकरा वाजता सरांचा फोन झाला की सर नक्कीच आमच्या शाळेला या. म्हणलं आम्ही तुमच्याकरता मुद्दाम राखून ठेवलेले आहेत आणि येणारच आहेत सर. धन्यवाद सर, आम्ही आलो त्या ठिकाणी आणि तुम्ही आम्हाला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.